माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. नंदी पवळा पायी वाजे घुंगूर माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. नंदी पवळा पायी घुंगूर माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगूर माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. रहिवास याचा नित्य काशीपुरी, रहिवास याचा नित्य काशीपुरी, बघायला आले नंदी घरी, बघायला आले नंदी घरी. नंदीवर स्वार झाले भस्म कपाळाला, नंदीवर स्वार झाले भस्म कपाळाला, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. नंदी पवळा पायी वाजे घुंगूर माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगूर माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. जटामध्ये वाये गंगा रूप सुंदर, जटामध्ये वाये गंगा रूप सुंदर, गळ्यामध्ये आहे सर्पांचा हार, गळ्यामध्ये आहे सर्पांचा हार. हातामध्ये शोभत असे रुद्राक्ष माळा, हातामध्ये शोभत असे रुद्राक्ष माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. नंदी पवळा पायी वाजे घुंगूर माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगूर माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. बोलावून गोपी केला सांगे यशोदेला, बोलावून गोपी केला सांगे यशोदेला, अन्न वस्त्र काय हवे विचारा त्याला, अन्न वस्त्र काय हवे विचारा त्याला. काही नको म्हणे मला दाखव बाळा, काही नको म्हणे मला दाखव बाळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. नंदी पवळा पायी वाजे घुंगूर माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगूर माळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. नंदी रांगत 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 बाळ आले पुढच्या घरा, रांगत रांगत बाळ आले पुढच्या घरा, हरिहर भेट झाली नंदाच्या घरा, हरिहर भेट झाली नंदाच्या घरा. ऋषी मुनी पाहतसे तो दिव्य सोवळा, ऋषी मुनी पाहतसे दिव्य सोवळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा.
नंदी पवळा पायी वाजे घुंगूर माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगर माळा. यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा, यशोदेच्या दारी आले शंकर भोळा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.